तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही जरा फिरायला चाललो आहे दांडी बीचला. गाडी इथे पार्क केली, म्हटलं इंट्रो काढून घेऊ व्हिडिओचा. नाही तर गेला व्हिडिओ बिना इंट्रोचा शूट करण्यात आला होता. इंट्रो वगैरे काय काढला नाही, डायरेक्ट व्हिडिओ बनवला. हा आहे व्ह्यू, हा रस्ता आहे दांडी बीचला जाण्याचा. तिथे पलीकडे सगळं समुद्र आहे आणि इथे आपली गाडी लावली. आणि हा आहे सौरभ कदम. दाखवतो तुम्हाला पुढचं दांडी बीच कसं आहे ते. चला. हा आहे डॉगी. ए ए हाय बन तर नाही, भाव नाही देणार रे. चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलो ही घाटी मारून. ही मालवण पॉलिटेक्निकच्या तिकडची खूप मोठी घाटी आहे, ती आता आम्ही मारली. आता आम्ही जरा शूट केला गाडीचा, सिनेमॅटिक शॉट काढले. आता आम्ही पुढे चाललो आहे चिवल्याच्या रोडला. या तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय बारक्या बारक्या रस्त्याने दांडी बीचला. दांडी बघा, रोड बघा, मालवणचे रोड बघा, एकदम खतरनाक रोड आहे. इथे जरा मध्ये चिखल आहे.
राईट
राईट काय? गुगल मॅप आपल्या पाठी बसलाय मित्रांनो.
हा, स्ट्रेट टाक.
बाबू लय आतले रोड माहित होतो तुका.
भावा चल रे, आपल्या अजून तर सुरुवातच आहे बघ आता.
वाडी वाडीत ना फिरव,
वाडी वाडीत ना फिरवलं का.
तर मित्रांनो, आम्ही आलोय दांडी बीचला. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू बघा. गाडी घ्यायला. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता दांडी बीचवर. हे आहे दांडी बीच. आता सगळे सिनेमॅटिक शॉट घेऊन झाले. इथे मुलं काहीतरी करतायत. बघ कसला ह्या बनव ट्रॅक बनवलाय त्यांनी. डायरेक्ट गाडी घेऊन यायची आणि उडवायची. ए गाडी का या गाडी उडवतालाच नाही ना? मग
गाडी नाही उडवायचं.
गाडी उडवा बरे, सायकल घेऊन यावा आणि डायरेक्ट उडी मारायची असतो. हा पाणीला पाणी तुम्ही उडी मारतास काय?
ए गुस्सा था तो बस झाला. असे मुलं इथं खेळतायत. हा हा मस्त मस्त भारी.
तोंडावर
टकली ओढशील आमची. युट्यूबवर टाकतलंय, युट्यूबवर टाकतलंय. टकले ओढतात. काय? Explore with Saurabh, explore with Saurabh.
Tukaram
ते घरात गेल्यावर ना सर्च कर explore with Saurabh, explore with Saurabh बोल थंय. तर माईकचा ऑप्शन असता ना थंय बोल एक्सप्लोर विथ सौरभ, मग चॅनल येतो तुला आमचा, त्याका सबस्क्राईब कर. ऐकलं काय? आमचोच असतो तुला, आमचोच असतो.
नाही भरपूर गाव होतं तुका, आमचं गाव होता ना, मोबाईल होता तर दिला होता का?
मोबाईल नाही ना तुमच्याकडे, नाही तर दिलं असतं. करा सर्च करा, येतो ना.
पायावर टाकशा,
पायावर टाक जरा. बारके मित्र भेटले आमचे, त्यांच्याबरोबर बोललो. आता आम्ही जरा वॉकिंग करतो, बीचवर जरा चालतो. तर ही आम्हाला बाटली समुद्रात भेटली मित्रांनो. त्याला फुलं आलेली आहेत, म्हणजे प्लॅस्टिकला पण फुलासारखं काहीतरी आलं आहे, पानं का काहीतरी आहे ती, म्हणून मी उचलून बघावं म्हटलं.
फुलं आली
शेवाळ वगैरे साचलंय.
आणि हा अतिशय सुंदर असा तुम्ही रोड बघू शकताय मित्रांनो. हा ऑफरोड करण्यासाठी तुम्हाला यायचं असेल, थार आणि गहू यायचं असेल तर हा रोड तुम्हाला प्रेफर करतात.
बघा बाजूला
तुम्हाला जर वाटत असेल जर इकडून यावं, हा प्लेस कुठची आहे, तर तुम्हाला आम्ही हे टाकू शकतो गुगल मॅप, त्यासाठी आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
चिखलान घातली गाडी,
चिखला घातली गाडी बघा तुम्ही, किती सुंदर असा रोड आहे.
चिखलच चिखल, फुल ऑफ रोड
चिखलच चिखल. आणि हा ऑफरोड आहे फुल, मजा येते ते गाडी चालवायला.
होय ना, इल्ल काय करतो?
हा तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा रोड आहे. आणि हा रोड आणि हा तलाव आहे, तलावात आम्ही गाडी घातली असती पण आता मूड नाही आमचा, राजांचा दोन्ही राजांचा मूड नाही, नाही तर आम्ही हा नक्कीच हा मासे मासे इथे खवळे भेटतात मोठे मोठे.
इकडं बाजूला असं तलावासारखं आहे काहीतरी. काळोख झालंय, रात्र झाली. इथं इथं आम्ही मासे पकडायला येऊ कधी.
<laughs> तुम्हाला खवळे बघायचे असेल नक्कीच हा फिशिंग रॉड घेऊया आपण लवकर लवकर.
फिशिंग फिशिंग रॉड घेऊन येतो. नाही ना काही टाकू, राईट टाकू का?
हा हा इथं स्ट्रेट टाक, इकडे लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. आणि अतिशय सुंदर असा ब्रिज आहे मित्रांनो.
हा डॉगी आडवा आहे. हे काय इथे काहीतरी आहे, मशन भूमी आहे भावांनो.
तुम्हाला इथे मशानभूमी. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही चढाव चढत आहे आणि हा सुंदर असा चढाव आहे, हा तुम्ही बघू शकता इकडे मित्रांनो.
मित्रांनो,
हा मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही कोण बघत असाल ते माझे प्रियजन, हा लोक उतरतात, आम्ही चढतोय.
लोक उतरतायत, आम्ही चढतोय.
आम्हाला
चढायला आवडतं
असं आम्ही बोलत नाही बाबा. आणि इथे असं सुंदर असं आम्हाला आईस्क्रीम पार्लर, तुम्हाला खायचं असेल आईस्क्रीम तर येऊ नका अजिबात.
चढणे. आईस्क्रीम पार्लर,
<laughs> आणि हा सुंदर चढाव. आता रात्र झाली आहे, रात्र झाली आणि आम्हाला वडापाव खायसारखं वाटतंय, पण आम्हाला खायचा नाही आमच्याकडे, कारण की आम्ही घरी जाऊन भजी करणार आहे.
कारण आम्ही भजी करणार आहे.
Bhaji is a important thing in our life because bhaji is a मोठी मोठी भजी आणि भजीशिवाय जगणं हे इम्पॉसिबल आहे.
भजीशिवाय जगणं मुश्किल.
इथे भजी मिळते, इथे वडापाव म्हणून येतो काकांकडे, पण आम्हाला आमच्या स्वतःच्या हातची भजी खायची आहे, म्हणून आम्ही आता तुम्हाला रेसिपी तर तुम्हाला दाखवूच आम्ही, कारण की हे बघू शकता तुम्ही इथे गाडी आहे.
आम्ही आता घरी जाणार आणि भजी बनवणार.
आम्हाला तुम्ही भजी दाखवायची आहे, तुम्ही बघूया आपण जमते कसं काय.
जमते का तुम्हाला दाखवू आम्ही कशी बनवतो ती भजी.
हां नक्कीच नक्कीच तुम्हाला दाखवू मित्रांनो. आता आम्हाला भेलपुरी खायची होती, पण आमच्याकडे पैसे नाही आहेत.
पैसे आहेत, पैसे आहेत बाबा, पण ते इच्छा नाही, इच्छा भजी खायची, भजी खायची.
<laughs> पैसे आहेत, हा पैसे, हा पण हा आम्हाला काय भजी खायची आहे, भजी आम्ही तुम्हाला दाखवतोच भावांनो कशी भजी करतो. आमच्याकडे काही कढई नाही, आम्ही टोपात भजी करणार डायरेक्ट.
डायरेक्ट टोपात तेल, तेलात बेसन बेसन बेसन, कांदा बिंदा.
हा
कांद्याची करूची का बटाट्याची करूची?
बटाटे बाबा, बटाटे आणि कांदा, कांद्याचं कसं जरा तेल जास्त जातं म्हणून आम्ही करत नाही, नाहीतर आम्ही ते कांद्याची.
म्हणजे.